नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा शिवा या मालिकेच्या पंचवीस तारखेच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, मेहंदीचा कार्यक्रम संपलेला असतो. आता सुरुवात झालेली असते संगीताच्या कार्यक्रमाला आणि पहिलाच परफॉर्मन्स असतो कीर्तीचा. कीर्ती खूप सुंदर असा डान्स करते. गुलाबाची कळी बघा हल्दीनं माखली या गाण्यावरती. इकडे आता पाना गँग शिवाला समजून समजून थकलेली असते की तिकडे संगीताला सुरुवात झाली आहे, हळदीला सुरुवात झाली आहे, पण शिवा काहीच ऐकायला तयार नसते. पाना गँगला आता काय करावं काहीच कळत नसतं. ते सरळ मांजाकडे जातात आणि बोलतात, मांजा भाऊ आता तूच काहीतरी कर, कारण शिवा तर आमचं काहीच ऐकत नाहीये. तिचं फक्त इतकंच म्हणणं आहे की माझ्यावरती विश्वास ठेवा, आशू माझ्याकडे नक्कीच येईल, पण आम्हाला तसं वाटत नाहीये. त्या उलट जर आशूला पश्चाताप झालाच नाही, जाणीव झालीच नाही आणि त्या दोघांचं लग्न झालं तर काय करायचं? कारण एकदा जर आशू आणि नेहाचं लग्न झालं ना तर शिवा काहीच करू शकणार नाही. आम्हाला तर असं वाटतंय शिवाचा ओव्हर कॉन्फिडन्स कुठेतरी नडणार. त्यामुळे मांजा आता हे काम तुलाच करायचंय, काय करून तुला शिवाचे डोळे उघडायचेत. तेव्हा मांजा बोलतो, बरं ठीक आहे, मी माझ्या पद्धतीने शिवाला समजवण्याचा प्रयत्न करतो. असं म्हणत असतो सरळ गॅरेजवरती जातो आणि शिवाला गाठतो आणि बोलतो, शिवा अगं तुला काय आशूची पडली आहे की नाही? तो बोलतो, आज त्याचा संगीताचा कार्यक्रम झाला, उद्या त्याचं लग्न लागेल, मग काय करणार आहोत आपण? शिवा आत्ताच काहीतरी करायला हवं, एकदा का हातातून वेळ निघून गेली तर आपल्याला काहीच करता येणार नाही. इकडे आता कीर्तीचा परफॉर्मन्स संपल्यानंतर संपदाचा परफॉर्मन्स होतो, पण संपदा मात्र कमालच करते. ती सेम शिवासारखा गेटअप करते, सेम तिच्यासारखे कपडे, हेअरस्टाईल, सगळं सगळं तिच्यासारखं, आणि शिवा स्टाईलमध्ये डान्स करून दाखवते. आणि संपदाला शिवाच्या वेशात बघून सीताईच्या तळपायाची आग मस्तकाला जाते. ती बोलते, संपदा तुझी हिंमत कशी झाली त्या शिवाचा गेटअप करण्याची, लुक करण्याची? आत्ताच्या आत्ता तुझा हा डान्स थांबव आणि कपडे बदलून ये. असं म्हणत असते संपदाला स्टेजच्या खाली उतरायला सांगते आणि तिकडून निघून जायला सांगते. संपदा तिकडून निघून जाते, पण तेवढ्यातच तिथे आपल्या शिवाची मस्त अशी एंट्री होते. शिवा आता स्टेजवरून उतरून खाली येते, आशूला स्टेजवरती घेऊन जाते आणि दोघेही कपल डान्स करतात. आणि तो कपल डान्स बघून सीताई कीर्तीला खूप मोठा धक्का बसतो. त्यांना त्यांच्या डोळ्यांवरती विश्वासच बसत नाही. शिवा मात्र आशूला घेऊन मस्त कपल डान्स करत असते. तर प्रेक्षकांनो, हे शिवा किंवा आशूचं स्वप्न आहे का हे खरोखर घडतंय हे तर आपल्याला उद्याच्याच भागात पाहायला मिळेल. तर प्रेक्षकांनो, येणारा संपूर्ण आठवडा लग्नविशेष आठवडा असणार आहे, त्यामुळे यापुढचे एपिसोड्स फारच इंटरेस्टिंग असणार आहेत. मालिका बघायला अजिबात विसरू नका. Till then bye and thanks watching.